नमस्कार पालकांनो, मी Jyotsna Mavale as a empowering life coach, healer and counsellor. Hope तुम्ही सगळे माझे व्हिडिओज बघत आहात आणि तुम्हाला त्याचा फायदाही होत आहे. तुम्ही ते चेंजेस करत आहात आणि मुलंही खूप छान डेव्हलप होत आहेत. पालकांनो, आज मी तुमच्याशी एक नवीन गोष्ट डिस्कस करणार आहे, ती म्हणजे भीती. बऱ्याच वेळेला असं होतं की नाही हो, आपली मुलं लर्न करतात, अभ्यास करतात, पण एक्झाममध्ये लिहित नाही किंवा त्यांना कमी मार्क्स पडतात जेवढी त्यांची कपॅबिलिटी असते. अजून एक असं होतं, ते काही खेळायला जातात, त्यांची कपॅबिलिटी आहे पण ते कुठेतरी कमी पडतात. याचा कधी विचार केला आहे का? हे त्यांच्यामुळेच होतं का आपल्यामुळे होतं? तुम्हाला माहिती आहे, आपण नोविंगली अननोविंगली आपण बऱ्याच वेळेला असं म्हणतो, अरे माझा मुलगा तर खूप छान अभ्यास करतो पण माहीत नाही कमी मिळतात मार्क्स का माहीत नाही, पण माहिती आहे माझी पुतणी पुतण्या, माझा लहान मोठा मुलगा, त्यांना छान मार्क्स मिळतात का माहिती आहे असं का? आणि आपण हे सगळं त्यांच्यासमोर बोलतो. तुम्हाला माहिती आहे, ह्याच वाईब्स घेऊन ती मुलं पुढे जात असतात आणि हे त्यांच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये जाऊन बसतं. आणि हे जेव्हा ते पेपरसाठी जात आहेत तेव्हा ते त्यांना सारखं रिअलाईज होतं की मला मार्क्स नाही मिळत आहेत, मला हे नाही कळत आहे किंवा मला येत नाही आहे, मी एवढा अभ्यास करून पण माहीत नाही मी पेपर का लिहित नाही आहे. अशा बऱ्याच गोष्टी त्यांचा ते विचार करत असतात आणि हे जेव्हा सबकॉन्शियस माइंडमध्ये जातं तेव्हा हा सेम एक्सपिरियन्स त्यांना घडतो. मग याच्यावर सोल्युशन काय आहे बरं? जेव्हा पण तुमची मुलं पेपरसाठी जाणार आहेत त्यावेळेला त्यांना हग करा, घट्ट मिठी मारा आणि सांगा, बाळा मला माहिती आहे, माझा पूर्ण तुझ्यावर विश्वास आहे, आज जे काही तू लर्न केलं आहे ते पूर्णपणे तू लिहून येणार आहेस आणि जरी 1-2 मार्क्स कमी झाले तरी माझं प्रेम तुझ्यावरचं कमी होणार नाही, मला विश्वास आहे तुझ्यावर, तू जे काही अभ्यास केलेला आहे ते पूर्ण लिहून येणार आहेस. हा जेव्हा तुम्ही विश्वास त्यांना द्याल त्यावेळेला तुम्ही बघा त्यांचा चेहऱ्यावरचा आनंद, त्यांचा चेहऱ्यावरचा कॉन्फिडन्स हा एक वेगळाच असेल. आणि ज्या वेळेला ही मुलं पेपर लिहितील त्यावेळेला त्यांच्या बॅक ऑफ the mind राहणार आहे, मला माझे आईवडील खूप प्रेम करतात, त्यांचं प्रेम कुठेही कमी होणार नाही आणि त्यांचा माझ्यावर खूप विश्वास आहे. सो ही माझी ड्युटी आहे, माझी रिस्पॉन्सिबिलिटी आहे की मी त्यांच्या विश्वासाला तडा जाऊ द्यायचा नाही. सो तुम्हाला माहिती आहे, त्यांचा तो भीती जी आहे, फिअर जो आहे तो निघून जाईल आणि 100 नाही 1000% त्यांच्या कपॅबिलिटीप्रमाणेच ते खूप छान करतील त्यांच्या अभ्यासामध्ये. हे करून बघा आणि केल्यावर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा कसा फरक जाणवतो आहे. चला तर मग ही टीप यूज करूया आणि माझा सिक्रेट मंत्रा फॉलो करायला विसरू नका. तो म्हणजे तुमच्या पाल्याला रोज 2 वेळा घट्ट मिठी मारा आणि सांगा, बाळा रे माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, मला तू खूप आवडतो. धन्यवाद.